शिक्षक संघटनेचा, शिक्षक समन्वय समितीचा.
We want justice. We want justice.
Yes sir, बोला.
मागणी केली. संच मान्यता तर आपल्या रेडी झालेल्या आहे.
ते पण मी आता उद्यापर्यंत कशा सोमवारी कशा पोहोचवतो.
आता त्या संच मान्यता तर आपण
तर आपण संघटनेचे कोण आहे?
मी का अध्यक्ष.
हा, आणि ही संघटना ह्या मुलाचं का करत नाही तुम्ही काय तरी?
काय?
त्या मुलाचा प्रस्ताव ते एक वर्षापासून तिथे थांबलेला आहे, त्याच्याविषयी तुमची संघटना का आवाज उठत नाही? हा? संघटना फक्त एकासाठीच आहे का? संघटनेला.
येस.
आपका क्या नाम सर?
मुप्टा शिक्षक संघटना तथा शिक्षक समन्वय संघ यांच्या माध्यमातून उपसंचालक, शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे काही मागण्या घेऊन आलेल्या आहोत. याच्यापैकी सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे 10 ऑक्टोबर, 14 ऑक्टोबर 2024चा जो शासन निर्णय शासनाने काढलेला आहे, या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणानं शासनानं आदेशित केलेलं आहे शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी यांना की ज्या दिवशी संच मान्यता फायनल होतील, संच मान्यतेत जे पदं येतील त्या पदानुसार शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी यांनी तातडीनं वेतन वितरणाचे आदेश काढणं गरजेचं आहे. याच मागणीसाठी आज आम्ही शिक्षण उपसंचालक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्हाला खात्रीशीर माहीत आहे बीबी चव्हाण साहेबांच्या बाबतीमध्ये आणि उपसंचालक साहेबांच्या बाबतीमध्ये की हे अतिशय संवेदनशील आणि विनाअनुदानित बांधवांच्या, अंशतः अनुदानित बांधवांच्या व्यथा समजणारे उपसंचालक आहेत. त्यांना आमची आपल्या माध्यमातून नम्र विनंती आहे की आपण येत्या सोमवारपर्यंत आमचे शासक अनुदान वितरणाचे आदेश व संच मान्यता या दोन्हीही वितरित कराव्यात. अन्यथा येत्या 17 तारखेपासून आपल्या कार्यालयासमोर शिक्षक समन्वय संघ व मुप्टा शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं प्रचंड मोठ्या प्रमाणावर निदर्शने केल्या जाणार आहेत. या बाबतीमध्ये आपण आमची दखल घेऊन येत्या सोमवारपर्यंत हा प्रश्न निकाली काढाल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मुप्टा शिक्षक संघटनेचा, मुप्टा शिक्षक संघटनेचा.
अधिकाऱ्यांना भेटले तुम्ही, काय आश्वासन भेटलं आपल्याला?
आता आज पहिल्या दिवशी आम्ही अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. त्यांना 2 दिवसाचा आम्ही वेळ देतो, शनिवार रविवार, कारण असे आदेश काढण्यासाठी शनिवार रविवार सुद्धा ते काम करू शकतात आणि सोमवारी आम्हाला हे आदेश देऊ शकतात. आम्ही सोमवारपर्यंत वाट पाहतोय.
त्यांचं आणि त्याच्यानंतरची आम्ही सोमवारीच पुढील दिशा ठरवून 17 तारखेचं आमचं नियोजन करू.
आता फडणवीस सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? अधिवेशन चालू होणार आहे.
खरं तर फडणवीस सरकारच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर त्यांनी 14 ऑक्टोबर 2024ला शासन निर्णय काढलेला आहे. हेच अगोदरचं शासन होतं आणि या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणानं नमूद केलेलं आहे की यांना 3361, 3379, 3261, 511, 3361 या सर्व हेडचा शासन निर्णयात उल्लेख केलेला आहे आणि या हेडमधून जेवढेही अंशतः अनुदानित बांधव आहेत त्यांचा वाढीव टप्पा व टप्प्याचे वेतन वितरित केल्या जाईल. त्यामुळं शासनाकडे आमची डिमांड नाही, आमची डिमांड आहे उपसंचालक कार्यालयाच्या लेवल.
आज आपल्या संघटनेचे कोण कोण पदाधिकारी तुमच्यासोबत?
आता या ठिकाणी संघटनेचे मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी उपस्थित आहेत. आमचे मुप्टा शिक्षक संघटनेचे मुख्य प्रवाहातले जिल्हा अध्यक्ष माननीय पद्माकर कांबळे सर, मी स्वतः विनानुदानित विभागचा राज्याध्यक्ष शिवराम मस्के, त्याचबरोबर आमचे संघपाल सोनवणे, कांबळे सर, आमचे राजू देशमुख, बालाजी आडे, संतोष जाधव असे शेकडो कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
धन्यवाद.